नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या ना नवीन किचन आहे, खूप छान सुंदर वाटत असेल ना तुम्हाला पण. आज आपण नवीन किचनमध्ये एक छान असा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे टोमॅटो भात. खूप छान ते टेस्टी तर लागतोच, पण खूप सोपा आहे बनवायला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण पहिले ना वाटण बघून घेऊ. इथे मी 2 टोमॅटो छान असे बघा मस्त लाल लाल टोमॅटो घेतलेले, कापून घेतलेले बारीक छान मस्त. इथे 10 ते 12 लसूण घेतलेले आहे, अद्रक थोडंसं अर्धा इंच अद्रक घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला इथे पुदिन्याचे पानं लागतील 10 ते 15, धना पावडर लागेल, इथे ओलं खोबऱ्याचा चव लागेल, कोथिंबीर आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या. हे झालं आपलं वाटणाचं सामान. फोडणीसाठी तमालपत्र मसाले घेतलेले, खडे मसाले, तमालपत्र तेज तमालपत्र, दालचिनी, लवंग घेतलेले आहे, 3 लवंग, 4 ते 5 मिरे आणि जिरं घेतलेलं आहे 1 चमचा. आता भाज्यांमध्ये आपण इथे घेतलेले आहे वटाणे, बटाटे कापून घेतलेले मी इथे 2 बटाटे. आणि हे फोडणीसाठी कांदा, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेलं पुदिना, बारीक चिरलेलं कोथिंबीर आणि इथे आपले बेसिक मसाले, हळद पावडर, लाल तिखट आणि गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. बघा आता आपण इथे ना वाटण करून घेतोय. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता टाकतोय टोमॅटो. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोटल आपल्याला 4 टोमॅटोंचा वापर करायचा आहे. 2 टोमॅटो दळण्यासाठी अद्रक, लसूण, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या तोडून टाकायच्या, पटकन दळल्या जातात मग त्या. यामध्येच आता आपल्याला नारळाचा चव टाकायचा आहे. धना पावडर याच्यातच टाकायची आपल्याला आणि नारळाचा चव टाकायचा आहे. ते छान आपल्याला दळून घ्यायचं आहे, पाणी न टाकता छान मस्त बारीक दळून घ्यायचं आहे. हे बघा मस्त छान असं बारीक वाटलं गेलेलं आहे. आता इथे आपण कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे. आता आपण हे जे घेतलेले खडे मसाले हे टाकायचे पहिले.
कांदा, टोमॅटो, पुदिना आणि कोथिंबीर छान असं बारीक कापून घेतलेलं आहे. पुदिना, कोथिंबीर आता हे छान परतून घ्यायचं आपल्याला. हे बघा, छान परतवून घ्यायचं असं. हळद टाकते मी. आता आपण सुके मसाले टाकतोय. हळद टाकली अर्धा चमचा, 2 चमचे लाल तिखट. हे तुम्ही तुमच्या अंदाजे टाका लाल तिखट. तुमचं जर तिखट जास्त असेल तर मग कमी टाकलं तरी चालेल. हा आपला गरम मसाला किंवा इथे तुम्ही किचन किंग मसाला पण वापरू शकता. छान असं 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आता हे. आपण हे जे वाटण केलं आहे हे टाकून घ्यायचं. खरंच सांगते, खूप छान सुगंध येतो ताज्या वाटणाचा. परतवून घ्यायचं आता हे. हे बघा, आता झाकण ठेवून आपल्याला 1 मिनिटासाठी किंवा 5 मिनिटासाठी असं झाकण ठेवायचं. म्हणजे आपले कांदे टोमॅटो जे टाकलेले आहेत ना आपण, ते मस्त मसाले शिजले पण जातील आणि नरम पण होतील कांदे टोमॅटो. टाकायचं आहे म्हणजे काय होतं की पटकन नरम होतात आणि चव पण छान लागते. हे बघा, होत आलेले 1 मिनिटासाठी आपण आता पुन्हा झाकण ठेवून देऊ. हे बघा, आता इथे आपले मसाले मस्त परतले गेलेले आहेत. आता आपण यामध्ये भाज्या घालतोय, बटाटे, वाटाणे. हे बघा, छान मस्त असे परतवले गेलेले ते. खूप सोपा आहे हा भात करायला. हे बघा, इथे मी तांदूळ आहे ना भिजत घातले होते, एक 15 मिनिटासाठी भिजत घातले होते. आता हे आपण निथळून घेऊ पाणी. हे बघा, हा तांदूळ छान असे धुतले, भिजत घातले आणि मग आता आपण हे टाकतोय. खूप सोपं आहे. इथे तांदळाचं प्रमाण मी इथे 2 वाटी घेतलेलं आहे. हे बघा, इथे मी तुकडा तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही कोलम तांदूळ जर वापरत असाल तर मग थोडं जास्त वेळ भिजत घातलं तरी चालतात ते.
आता इथे पाण्याचं प्रमाण मी इथे थोडी लपलपीत करते, मऊ मऊ करते म्हणजे खिचडी, त्यामुळे मी इथे दुप्पट पाण्याच्या वरती टाकते थोडंसं. जर तुम्ही कढाईमध्ये जर करत असाल तर दुप्पट पाणी घ्या आणि कुकरमध्ये करत असाल तर दीडपट पाणी घ्यायचं. जेवढे तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट कढाईमध्ये घ्यायचा आणि कुकरमध्ये करत असाल तर दीडपट पाणी घ्यायचं. आता इथे मी थोडी लपलपीत करते म्हणून मग मी थोडंसं पाणी जास्त टाकते. हे बघा, मस्त छान अशी आपली खिचडी बनवून तयार होतीये. टोमॅटो भात करतोय आपण आज. बघा, आता थोडंसं मीठ टाकते. आपण पहिले पण मीठ टाकलेलं आहे, आता पुन्हा मीठ टाकते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. झाला आपला टोमॅटो भात. हे बघा, आता आहे ना इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण भात बघू. बघा, किती छान झालेला आहे बघा, मस्त. बघा किती छान मस्त झालेला आहे. तुम्हाला जर मोकळा मोकळा पाहिजे असेल ना तर पाणी थोडं कमी टाका, जसं मी सांगितलं त्याप्रमाणे. बघा, मस्त असा लपलपीत आपला टोमॅटो भात तयार झालेला आहे. मस्त छान असा ताजं ताजं वाटण आणि त्याचा फ्लेवर एकदम मस्त. बघा, इथे मस्त छान असा आपला लपलपीत मस्त असा ताज्या ताज्या फ्लेवरचा टोमॅटो भात बनवून तयार आहे. खूप छान चवीला लागतो, टेस्टी लागतो आणि तो मेन म्हणजे साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं, इतकी साधी रेसिपी आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.